जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजकाल पशुपालनामध्ये कालवड संगोपन हा सर्वात महत्त्वाचा विषय झालेला आहे. पण त्याचबरोबर ते आपण जे कालवडींचं संगोपन करतो ते योग्य प्रकारे करतो का? आपला पशुपालक त्यांना भरपूर प्रमाणामध्ये दूध देतो, काफ स्टार्टर देतो, सगळं देतो, पण त्यांचं डिवर्मिंग म्हणजे त्यांना जंतनाशकाचे डोस द्यायला एवढा हलगर्जीपणा का करतो हा मला प्रश्न पडतो. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर बऱ्याच शेतकऱ्यांचा एक गैरसमज आहे की जोपर्यंत त्यांची पाडी म्हणजे त्यांची कालवड 3 महिन्याची होत नाही तोपर्यंत ते तिला जंताचं औषध देत नाहीत. तर त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सरासरी कमीत कमी जन्मल्यापासून 10 दिवसात आपण आपल्या पाड्यांचं जंत निर्मूलन कसं करू शकतो हे पाहणार आहोत. तर पशुपालक मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण आपली ही आर्माडा बुलपासून तयार झालेली पाडी आहे. तर आता हिचा जन्म 8 फेब्रुवारी 2024ला झालेला आहे आणि आता ही बरोबर 10 दिवसाची पाडी आहे. तर आता आपण हिचं जंत निर्मूलन कसं करू शकतो? बरेच पशुपालक सरासरी 3 महिन्यापर्यंत त्यांच्या पाड्यांचं जंत निर्मूलन करत नाही, त्यामुळं पाड्यांना पोट सुटणं, त्याचबरोबर त्यांची केस म्हणजे जी भरपूर प्रमाणात त्यांच्या पोटावरती केस येणं, त्याचबरोबर त्यांची वाढ खुंटणं, पाहिजे त्या प्रमाणामध्ये त्यांची रवंथ प्रक्रिया न होणं किंवा त्यांना जास्त प्रमाणामध्ये जरी आहार दिला तर त्यांना जुलाब होणं यासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. पण जर वेळच्या वेळी जर आपण आपल्या पाड्यांचं जंत निर्मूलन केलं तर आपल्या पाड्या अशा सुडल आणि बांधेदार होत जातात. त्याचबरोबर त्यांचे जे बॉडीची ग्रोथ आहे ही पण आपल्याला चांगली झालेली दिसते. तर आता आपण 10 दिवसाच्या पाड्यांचं जंत निर्मूलन करायचं म्हटलं तर त्यांना पहिला कोणता डोस देऊ शकतो? तर आज या व्हिडिओमध्ये आपण पायप्राझिन हेक्झाहायड्रेट या लिक्विडच्या मदतीनं आपल्या 10 दिवसांच्या पाड्यांचं कमीत कमी 10 दिवस वयामध्ये जंत निर्मूलन करू शकतो. कारण की बऱ्याचदा जेव्हा आपली पाडी गर्भात असते गायच्या तेव्हा तिला गर्भाशयातच जंताचा संसर्ग होण्याचे बरेच असे चान्सेस असतात. आता जर आपण पाडी बघितली की आपल्या लक्षात येतं की तिला जंत आहेत का नाहीत. आपल्या आता पाडीला ॲक्च्युली गरज नाही आहे जंताची, पण तरी एक फॉलोअप घेणं आपल्याला गरजेचं आहे. आणि तिला जर आता आपण डोस देत नाही तर तिच्या वाढीमध्ये म्हणजे जी दिवसाला तिची वाढ झाली पाहिजे ती तिची वाढ योग्यरित्या होणार नाही आणि तिला जे आपण दूध देईन, जिला जी चारा देईन तो सर्व चारा तिचे जंतच घेऊन जाणार आहेत. तर त्यासाठी पहिलं तर आपण आपल्या पाड्यांचं वजन घेणार आहे. आता ते वजन कसं घ्यायचं तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, आज आपण या टेपच्या साहाय्यानं आपल्या पाडीचं वजन घेणार आहे, तोही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवत आहे. हे बघू शकता तुम्ही, हा पाड्यांचं वेट घेण्यासाठी हा टेपचा वापर केला जातो. चलिए, आता या टेपचा वापर आपण कसा करायचा हे पाहणार आहोत. आता या टेपचा वापर करताना पहिली तर गोष्ट आपली पाडी एकदम शांत असणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट हा छातीचा घेरा मोजल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपल्या पाडीचं वजन किती आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या पाडीचं वजन हे सरासरी आत्ताच्या घडीला हे 54 किलो आलेलं आहे. तर आता 54 किलो म्हटल्यानंतर तिला आपण किती डोस दिला पाहिजे? आता आपण 54 किलो तर त्या दरम्यान जर हिला जंताचा डोस द्यायचा म्हटलं तरी पायप्राझिन हेक्झाहायड्रेट याचा सरासरी आपण म्हणजे 1 किलोला सरासरी 100 ते 150 mg म्हणजे सरासरी याचा 1 मिली डोस हा 3 ते 4 किलोला सफिशियंट होतो. तर आता हे जर 54 किलो वजन आहे तर त्या अनुषंगानं आपण हिला 20 मिलीपर्यंत औषध देणार आहे. 30 मिलीपर्यंतही दिलं तरी चालतं, पण सध्या हिला तेवढी जंतनाशक देण्याची गरज नाही आहे. कधी कधी जंताचा जर ओव्हरडोस झाला तर आपल्या पाडींना जुलाबसुद्धा होऊ शकतात, याची आपण काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. तर आज आपण आपल्या पाडीला जंताचा पहिला डोस देणार आहोत, तो पण आता सरासरी तिच्या 54 किलोला पण एक 15 ते 20 मिलीपर्यंत हा डोस देणार आहोत, कारण की तिला ॲक्च्युअल डिवर्मिंगची गरज नाही आहे. पण पुढे जाऊन याच्यानंतर आपल्याला सरासरी 30 दिवस म्हणजे एक 20 ते 25 दिवस डिवर्मिंग हिचं करता येणार नाही. त्यामुळे जर आपण एवढा दिवस जर हिला असंच ठेवलं जन्मल्यापासून तर हिच्या पोटामध्ये जंतू व्हायला किंवा वातावरणात यायला ही चारा खायला लागलेली आहे हळूहळू थोडं थोडं म्हणजे चारा चापसते. तर असं करत असताना तिच्या दूषित चाऱ्यामार्फत किंवा वातावरणातील जंतू तिच्या पोटात जाऊ शकतात आणि त्यामुळे तिची वाढ खुंटू शकते. जर सरासरी जर जंताचा प्रादुर्भाव झाला तर आपल्या पाड्यांची दिवसाला 100 ते 150 ग्रॅम ही रोज आपल्या पाड्यांची वजनाची घट होत राहते. त्यामुळं तिला योग्य वेळी जंताचं औषध देणं गरजेचं आहे. तर आता आपण तिला जंताचं औषध देणार आहोत. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण आपल्या पाडीला जंतावरचा 15 मिलीपर्यंत डोस आता देत आहे, तेवढा त्यासाठी सफिशियंट होणार आहे. का तर सरासरी 4 किलोपर्यंत 3 ते 4 किलोपर्यंत 1 मिली जर ह्या हिशोबानं पकडलं तर 40 किलोला 10 मिली डोस सफिशियंट होतो आणि वरचे एक 3 मिली म्हणजे 13-14 मिलीपर्यंत आपण हिला डोस देऊ शकतो. आणि प्रत्येकानं नेहमी वजन आपल्या पाड्यांना जंताचा डोस देताना त्यांचं वजन घ्यावं आणि त्यानुसारच तिला जंताचा डोस वापरावा.
तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आपल्या पाडीला जंताचा पहिला डोस दिलेला आहे. आता नियमितपणे मी पुढच्या व्हिडिओमध्ये कालवड संगोपनाविषयी म्हणजे कालवडींना जन्मल्यानंतर कोणता आहार दिला पाहिजे, त्यांना दूध कसं पाजलं पाहिजे जेणेकरून त्याचा त्यांना जास्तीत जास्त फायदा होईल, त्याचबरोबर पाड्यांचा 10 दिवसापासून ते 12 महिन्यापर्यंत त्यांना प्रत्येक महिन्याला कोणकोणतं जंताचं औषध दिलं पाहिजे आणि त्याचे आपल्या पाड्यांमध्ये होणारे फायदे, त्याचबरोबर त्यांना कोणतं वजन वाढीसाठी टॉनिक दिलं पाहिजे, कोणती पेंड दिली पाहिजे, या सर्व गोष्टींविषयी माहिती घेऊन येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आहात तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.